रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य आदरणीय ज्ञानदेवजी पांडोळे, आमच्या शब्दगंध परिषदेचे अध्यक्ष आणि आपल्या गावचे व्याही राजेंद्रजी उदागे, माननीय कल्याणराव काळे, ॲडव्होकेट लांडे भाऊसाहेब, आढाव पाटील, त्याचबरोबर सर्व दुकळे परिवार आणि सर्व भायगाव रहिवासी मित्र, या परिसरात साहित्यिक वातावरण निर्मितीसाठी भाऊसाहेब सावंत यांनी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत आणि अनेक पुस्तकं त्यांची प्रकाशित झालेली आहेत. शब्दगंधच्या माध्यमातून आम्ही ग्रामीण भागामध्ये लिहिणाऱ्या कष्टकरी लोकांचे, श्रमिक वर्गातील लोकांचे आणि सर्व स्तरातील लोकांचे विविध पुस्तकांचं प्रकाशन शब्दगंधच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचबरोबर नवीन लिहिणाऱ्यांना पाठबळ देण्यासाठी या शब्दगंध परिषदेची सुरुवात आम्ही शेवगाव या ठिकाणी सुरू केली होती आणि आता नगरमध्ये जाऊन तिला राज्यस्तरीय स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आणि या सर्व गोष्टीला जे पाठबळ मिळालं ते आपल्याच भागातील असलेले राजेंद्र उदागे यांचं. मग शब्दगंध साहित्य परिषदेचं साहित्य संमेलन असो किंवा पुरस्कार वितरण असो, पुस्तक प्रकाशन असो, कवी संमेलन असो, या सर्व गोष्टींसाठी त्यांचं संकल्पना आणि सहकार्य हे खूप मोठं असतं आणि त्याचमुळे त्यांना महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, महाराष्ट्र साहित्य परिषद या सर्वांच्या वतीनं नुकतंच मंत्री उदय सावंत यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यातील मराठा सेवा पत संस्था यांच्याही वतीनं ते जे काही उद्योग करतायत, नंदराज केटरर्सच्या माध्यमातून अनेक युवकांना त्यांनी काम दिलेलं आहे आणि हा जो काही त्यांचा उद्योग आहे, मला वाटतं नगर शहरामध्ये एक नंबरचा त्यांचा हा केटरिंगचा व्यवसाय आहे आणि आपल्या परिसरातील किमान शे दोनशे मुलांना त्यांनी त्या ठिकाणी काम दिलेले आहे. म्हणून त्यांना महा त्या मराठा पत संस्थेच्या वतीने उद्योग भूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि त्यामुळंच आपल्या गावचे व्याही म्हणून आगळे आमचे मित्र पत्रकार आणि सर्व मित्रांनी मिळून या ठिकाणी त्यांचा सत्कारांचा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानतो. आमचे महाविद्यालयीन मित्र काकासाहेब विखे या ठिकाणी उपस्थित आहेत. बरेच आमचे महाविद्यालयीन मित्र या ठिकाणचे आहेत. आणि जेव्हा मी शेवगावला कॉलेजला होतो तेव्हा सुद्धा अशाच वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून, कॉलेजच्या कार्यक्रमांमधून आम्ही सातत्याने पुढे असू. आणि त्यावेळी आपल्या गावचे सर्व मित्रमंडळ, जे विद्यार्थी मित्र तत्कालीन ते मला सहकार्य करत होते, प्रोत्साहन देत होते. भाऊसाहेब सावंत असतील, बाळासाहेब असतील किंवा इतरही सगळे आढाव वगैरे, ज्ञानेश्वर वगैरे, हे सर्व मित्र मला सपोर्ट करत होते. आणि तेव्हा सुद्धा कॉलेजच्या निवडणुकांमध्ये निवडून येण्यासाठी ही सर्व मित्रमंडळ माझ्या पाठीमागे उभा राहत होती. आणि आजही जेव्हा ही शब्दगंध चळवळ आम्ही सुरू केली आहे त्यासाठी सुद्धा आपल्या शेवगाव पाथर्डी परिसरातील सर्व मित्रमंडळ आमच्या सोबत आहे. खरं म्हणजे साहित्यिक लोकांमध्ये काम असल्यामुळं फक्त साहित्यिक लोकांमध्ये या शब्दगंध परिषदेचा जास्त संपर्क आहे. तर अशा ठिकाणी की जिथून या मातीतून आम्ही साहित्य लेखनाला सुरुवात केली त्या मातीमध्ये आज हा आमच्या अध्यक्षांचा सन्मान होत आहे, ही खरंच आमच्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. अनेक ठिकाणी त्यांची या निमित्ताने सत्कार झालेले आहेत, पण या ठिकाणी होत असलेला सत्कार हा विशेष सत्कार आहे, कारण या गावचे ते व्याही सुद्धा आहे आणि म्हणून विशेष आनंद आम्हाला होत आहे. ज्यावेळी मी कॉलेजला शिकत होतो त्याच वेळेस ॲडव्होकेट लांडे भाऊसाहेब यांनी नव्याने प्रॅक्टिसला सुरुवात केलेली होती आणि त्यांचं जे काही आजचं काम आहे ते मोठं असं काम त्या वकिली क्षेत्रामध्ये आहे. त्यांचे जे मित्र आहेत, काल मीनानाथ देड रायते नगरला कार्यक्रमाला आले होते, त्यावेळेस त्यांनी त्यांच्या संदर्भाच्या काही गोष्टी सांगितल्या. तर आपण हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि आमचे अध्यक्ष राजेंद्र उदागे यांचा आपण सत्कार केला त्याबद्दल मी आपणा सर्वांचा आभारी आहे. मी आठवणींचा डोह नावाचं एक छोटंसं पुस्तक लिहिलेलं आहे, एक तीनशे पानाचं ते पुस्तक असेल. त्याची सुरुवातच पहिले जे काही दोन चार चॅप्टर आहेत ते भायगाव याविषयी आहेत. तर मला असं वाटतं काही लोकांनी ते पुस्तक वाचलं असेल. मी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या वेळी भेट हे पुस्तक दिलेलं आहे. तर भायगावच्या मातीतला सुगंध इतर ठिकाणी पसरवण्याचं काम त्या पुस्तकाच्या माध्यमातून झालेलं आहे आणि म्हणून या गावाबद्दल आम्हाला विशेष असं आकर्षण आहे. आणि म्हणून आगळेंनी जेव्हा हा कार्यक्रम घेण्याचं निश्चित केलं तेव्हा आढाव सरांनी जेव्हा फोन केला तेव्हा तात्काळ मी हो म्हणालो आणि आमच्या अध्यक्षांची परवानगी घेतली. कारण का तर त्यांना असं आदर सत्कार किंवा सत्कार आणि स्टेजवर बसणं ह्या काही गोष्टी आवडत नाही. आमच्या टीम मधले बहुतांशी लोक असे आहेत की जे कार्यकर्ते आहेत, जे काम करणारे आहेत प्रत्यक्ष, त्यामुळं स्टेजवर बसण्यापेक्षा कामामध्ये जास्त इन्व्हॉल्वमेंट सर्वांची असते. पण आज आम्ही त्यांना तयार करून आणलं की तुम्हाला पूर्ण वेळ थांबावंच लागेल, स्टेजवर बसावंच लागेल आणि हा सत्कार स्वीकारावाच लागेल. तर आपण सर्वांनी हा सत्कार केला त्याबद्दल आपल्या सर्वांचा मी आभारी आहे. धन्यवाद.